Hi friends, SPK Academy आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 5वीचा मराठी विषयाचा सराव पेपर पाहणार आहोत. या वर्षीपासून इयत्ता 5वी व 8वीसाठी बोर्ड एक्झाम येत आहे आणि या बोर्ड एक्झाम परीक्षेचं स्वरूप कसं असू शकतं हे आपण या सराव प्रश्नपत्रिकेद्वारे पाहूया. या ठिकाणी मराठी हा विषय घेतलेला आहे इयत्ता 5वी. यामध्ये तोंडीसाठी आहे 10 गुण आणि लेखी परीक्षेसाठी आहे 40 गुण, असे एकूण 50 गुण आहे. या 50 गुणापैकी आपल्याला पास होण्यासाठी 18 गुणे आवश्यक आहेत. या ठिकाणी पहा, पहिला प्रश्न आहे तोंडी चाचणीचा. या ठिकाणी एक उतारा दिलेला आहे आणि ह्या उतार्यावर आपल्याला काही प्रश्न विचारलेले आहेत. उतारा वाचन करायचा आणि त्या उताराखालच्या प्रश्नाची उत्तरं द्यायची. पहा, या ठिकाणी विचारलेलं आहे की शेतकरी कोठे डोळे लावून बसला? तर शेतकरी कशाकडे डोळे लावून बसला होता? हा पॅसेज वाचल्यानंतर आपल्याला समजून येईल की शेतकरी हा आभाळाकडे डोळे लावून बसला होता. सर्वत्र कशाने थैमान घातले होते? सर्वत्र दुष्काळाने थैमान घातले होते. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा, गावे ओस का पडू लागली? गावे ओस का पडू लागली? ह्या पॅसेज वाचल्यानंतर आपल्याला कळेल की दुष्काळ पडला त्यामुळे गावे काय पडू लागली? ओस पडू लागली होती. प्रजेच्या डोळ्यातील पाणीसुद्धा आटले ह्या वाक्याचा तुला समजलेला अर्थ सांग. आता ह्या ठिकाणी तुम्हाला प्रश्न विचारलेला आहे आणि ह्या प्रश्नाचा अर्थ तुम्हाला तुमच्या शब्दामध्ये सांगायचा आहे आणि त्याच्यासाठी 2 गुण अपेक्षित आहे. मित्रांनो, ज्यावेळेस आपल्याला असे उपयोगात्मक प्रश्न विचारले जातात तर त्यावेळेस हे प्रश्न सोडत असताना आपण नेहमी पॉझिटिव्ह थिंकिंगचा विचार करायचा आहे. म्हणजे समोरच्याला काय अपेक्षित आहे यानुसार आपल्याला ह्या ठिकाणी उत्तर द्यायचं आहे. त्यानंतर पहा, ह्या ठिकाणी एक चित्र दिलं आहे आणि चित्राचं निरीक्षण करायचं आहे. त्यासाठी 5 गुण दिलेले आहेत. आता या ठिकाणी चित्र कशाचं आहे असं तुला वाटतं हे विचारलेलं आहे 1 मार्काला. तर पहा, हे चित्र पाहिल्यानंतर आपल्याला दिसतंय की मुलगी शाळेत चाललेली आहे आणि हे ग्रामीण भागातील चित्र आहे. चित्रातील ग्रामीण भागात आढळणाऱ्या कोणत्याही 2 घटकांची नावे सांगा. या ठिकाणी 1 मार्काला प्रश्न आहे. चित्राचं निरीक्षण केले असता तुम्हाला या ठिकाणी एक बैलगाडीचं चाक दिसेल आणि ह्या ठिकाणी हा एक रांजण दिसेल. म्हणजे या चित्रातल्या कोणत्याही 2 गोष्टी तुम्ही ह्या ठिकाणी सांगू शकता. आता हे जे चित्र आपण पाहता ते चित्र पाहून तुझ्या मनात आलेले विचार आपल्याला थोडक्यात सांगायचे आणि 2 मार्काला आहे. तुम्ही चित्राचं निरीक्षण करा आणि ह्या चित्रामध्ये ही मुलगी कुठे चालली असेल, तिच्या पायामध्ये चप्पल आहे की नाही याविषयी तुम्ही सविस्तर माहिती तुम्हाला शिक्षकाला तुमच्या सांगू शकता. त्यानंतर पहा, आता महत्त्वाचा भाग म्हणजे लेखी चाचणी. या ठिकाणी लेखी चाचणी आपल्याला 5 मार्काला पहिला प्रश्न विचारलेला आहे की संवाद, म्हणजे या ठिकाणी आपल्याला एक संवाद दिलेला आहे आणि या संवादावर आधारित आपल्याला या ठिकाणी प्रश्न विचारलेला आहे. तर हा संवाद आपण काय करायचा आहे, काळजीपूर्वक वाचायचा आहे.
प्रश्न पहिला आहे, संगीताला उत्तेजन देण्यासाठी राजाने कोणती आज्ञा केली? संवाद वाचन केलं असता आपल्याला असं समजतंय की राजाने सर्वांना काय करायला लावलं, सगळं गाण्यातच बोलायला लावलं. आता गाण्यात न बोलणाऱ्यांना राजाने काय शिक्षा करण्यास सांगितले? पहा, ह्या ठिकाणी महाराजांनी सांगितलेले आहे की जो गाण्यात बोलणार नाही त्याला सुळावर चढवा, हत्तीच्या पायी द्या, त्याचा कडेलोट करा आणि पुन्हा असं करणार नाही असं त्याच्याकडून लिहून घ्या. हा सुद्धा एक मार्काला प्रश्न आहे. या ठिकाणी पुढचा प्रश्न विचारला आहे, शब्दाचा अर्थ लिहा. दवंडी म्हणजे काय? तर दवंडी म्हणजे काय आपण लिहू शकतो सूचना. त्यानंतर राजांनी दिलेली दवंडी योग्य की अयोग्य, तुझे मत काय ते लिहा. आता जर तुम्हाला योग्य वाटत असेल तर ह्या ठिकाणी योग्य लिहा आणि अयोग्य वाटत असेल तर अयोग्य लिहा. माझ्या मते याचं उत्तर अयोग्य असे आहे. त्यानंतर पहा, 4 मार्कासाठी, सॉरी प्रश्न चौथा बघा, 4 मार्कासाठी आलेला आहे आणि ह्या ठिकाणी त्यांनी आपल्याला एक सूचना फलक दिलेला आहे आणि या सूचना फलकावर 4 मार्कासाठी त्यांनी आपल्याला काय केलेलं आहे, प्रश्न विचारलेले आहे. आणि हा जो सूचना फलक आहे हा जलपुरवठा विभागाने पाणी पुरवठा बंद असण्या संदर्भात काढलेला आहे. तर या ठिकाणी पहिला प्रश्न आहे, पाणी पुरवठा बंद याबाबतची सूचना कोणत्या विभागाद्वारे करण्यात आली होती? तर पहा, ह्या ठिकाणी जाहिरात वाचली किंवा सूचना फलक वाचला का आपल्याला कळेल की जलपुरवठा विभागाने ही सूचना काढली होती. त्यानंतर दुसरा बघा, कोणत्या तारखेस पाणी पुरवठा बंद राहणार आहे? आपल्याला या ठिकाणी तारीख विचारलेली आहे. सूचना वाचली असता आपल्याला या ठिकाणी कळेल की 25 फेब्रुवारी 2024. पाण्याची बचत करण्यासाठी तू कोणते 2 उपाय करशील ते लिहा. ह्या ठिकाणी तुम्हाला कोणते 2 उपाय सुचतात या ठिकाणी तुम्ही लिहायचं आहे. समजा आपण या ठिकाणी लिहू की पाण्याचा योग्य वापर, पाण्याचा योग्य वापर करणं ही सुद्धा एक पाण्याची एक प्रकारची बचत आहे. त्यानंतर आपण पाण्याची बचत करण्यासाठी पाणी, पावसाचं पडणारं पाणी अडवू सुद्धा शकतो. पाणी अडवा पाणी जिरवा हे सुद्धा तुम्ही या ठिकाणी लिहू शकता. नंतर पहा, 3 मार्कासाठी प्रश्न विचारलेला आहे भित्तीपत्रकावर. तर आपल्याला या ठिकाणी काय तयार करायचं आहे, भित्तीपत्रक. मित्रांनो, भित्तीपत्रकासाठी हे मुद्दे दिलेले आहेत. आता इथं विचारलेलं आहे की एक महोत्सव आहे आपल्या शाळेमध्ये आणि त्याचं आपल्याला भित्तीपत्रक बनवायचं आहे. सुरुवातीला आपल्या शाळेचं नाव टाकायला विसरायचं नाही. हे बघा, एक नमुना मी तुम्हाला या ठिकाणी बनवून दाखवू. रायगड जिल्हा परिषद शाळा कडाव. आता कशा संदर्भात आहे हे क्रीडा महोत्सव? ह्या ठिकाणी क्रीडा महोत्सव नाव टाकून घ्या.
आता जर तुम्हाला लगेच तारीख टाकायची असेल तर तुम्ही ते ह्या ठिकाणी लगेच टाकू शकता. उदाहरणार्थ मी ह्या ठिकाणी टाकू शकतो 23/4/2024. तुम्हाला वेळ कोणती अपेक्षित आहे, समजा वेळ सकाळी 7 वाजता टाका. आता खेळ या ठिकाणी कोणकोणते खेळ खेळण्यात येणार आहेत इयत्तेनुसार ह्या ठिकाणी इयत्ता टाका, पहिली ते तिसरी. आपल्याला खेळ घ्यायचा आहे लंगडी, आपण या ठिकाणी लंगडी टाकू शकतो. त्यानंतर आपल्याला चौथी व पाचवीचा खेळ घ्यायचा आहे खो खो, तो आपण या ठिकाणी टाकू शकतो खो खो. त्यानंतर पहा तुमच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी कोण आहेत, मग या ठिकाणी प्रमुख अतिथीचं नाव जे तुमच्या कार्यक्रमाला असतील ते. अशा पद्धतीने आपण हे भित्तीपत्रक बनवायचं आहे. 3 मार्कासाठी हा प्रश्न आहे. नेक्स्ट क्वेश्चन पहा. आता ह्या ठिकाणी आपल्याला सूचनेप्रमाणे उत्तर लिहायचं आहे. पहिला प्रश्न आहे एकाच शब्दाचे दोन वेगवेगळे अर्थ आणि त्यांनी दिलेला आहे आपल्याला अंबर. तर आपणा सर्वांना माहिती आहे अंबर म्हणजे काय, आकाश, आणि अंबरचा दुसरा अर्थ होतो वस्त्र किंवा कपडे. आता खालील शब्दाचा विरुद्धार्थी शब्द लिहा आणि त्या तयार होणाऱ्या जोडीसाठी एक वाक्य लिहा. आता ह्या ठिकाणी एकाच याच्यामध्ये दोन प्रश्न दिलेले आहेत आणि यासाठी 2 मार्क आहेत. सर्वप्रथम आपण सुंदरला कुरूप ह्या विरुद्धार्थी शब्द लिहिला तर याला आपल्याला 1 मार्क मिळेल. जर वाक्य निर्मिती केली तर या वाक्य निर्मितीसाठी सुद्धा आपल्याला 1 मार्क, म्हणजे असे एकूण 2 मार्क आपल्याला ह्या ठिकाणी आहे. तुम्ही कुरूप ह्या शब्दाचा वापर करून वाक्य बनवू शकता. सातवा प्रश्न बघा, ह्या ठिकाणी वचन बदलायचं आणि वाक्य पुन्हा लिहायचंय. सातवा प्रश्न 7 मार्कासाठी आहे. यातील अ हा 2 मार्काला आहे. समीक्षाने सारिकाला हाक मारली, आपल्याला काय बनवायचं या ठिकाणी वचन बदलायचे. आता पहा हा एक वचन आहे, जर ह्या ठिकाणी आपण अनेक वचन केलं तर हाकचं अनेक वचन होईल हाका. समीक्षाने सारिकाला हाका मारल्या. आता क्रियापदाचं रूप चेंज झालं, काय आल्या, मारल्या. दुसरा प्रश्न पहा, माझ्या मैत्रिणीला लाल रंगाच्या पिशव्या खूप आवडतात. पिशव्या हे अनेक वचन आहे, याचं एक वचन होईल पिशवी. याचा आपण वाक्यात उपयोग केल्यानंतर वाक्य तयार होईल माझ्या मैत्रिणीला लाल रंगाची पिशवी खूप आवडते. म्हणजे क्रियापद हे वचनानुसार काय झालं, बदललं. पुढचा प्रश्न पहा, समीरचा जीव या ठिकाणी विचारलेला आहे. समीरचा जीव वर खाली व्हायला लागला. याला भूतकाळी वाक्य तयार करायचे तर आपण कसं समीरचा जीव वर खाली झाला होता. मोर दिसताच पल्लवी टाळ्या पिटू लागली. ह्या ठिकाणी आपल्याला सांगितलं की त्यांनी पल्लवीऐवजी राघव शब्द वापरायचा आहे. राघव हा पुल्लिंगी शब्द आहे. मोर दिसताच राघव टाळ्या पिटू लागला येईल का? नाही. मोर दिसताच राघव टाळी पिटू लागला येईल. पहा काय येणार आहे, मोर दिसताच राघव टाळ्या पिटू लागला. हे जे क्रियापद आहे त्या ठिकाणी लागला ह्या अशा पद्धतीने येईल.
पुढचा प्रश्न, गटात न बसणारा शब्द ओळखून तो शब्द गटात का बसत नाही तेही लिहायचंय. म्हणजे शब्द पण ओळखायचा आणि तो गटात का बसत नाही तेही लिहायचंय. सुंदर फूल टवटवीत कोमजलेले हिरवेगार. तर ह्या ठिकाणी ही सर्व विशेषणे दिलेली आहेत आणि गटात न बसणारा शब्द आहे फूल. फूल हे काय झालं? सामान्य नाम. फूल काय झालं? सामान्य नाम. म्हणजे त्याचं कारणही आपल्याला ह्या ठिकाणी लिहायचे आहे. पुढे जाऊया. पुढील उतार्यात कंसात दिलेल्या शब्दांचे आशयानुसार रूप बदल आणि उतारा पुन्हा लिहा. आता आपल्याला काय करायचं, 2 मार्काला प्रश्न आहे, जास्त विचार करत बसायचा नाही. ह्या ठिकाणी जे कंसातले शब्द दिले त्यांचा योग्य वापर करायचा. आधी उतारा वाचून घ्या. माणसाची मने जसजशी मोठी होतात तसतसं माझी ही कल्पनाही विस्तारत जाते. हे विश्वची माझे घर असे म्हणण्या इतके संतांचे मन मोठे होते. म्हणजे या ठिकाणी आपण काय वापरलं? संतांचे मन मोठे होते. आता माणसाचे मने जसजसे मोठी होत जातात तसतसं माझी कल्पना विस्तारत जाते. ह्यानुसार आपल्याला उतार्यामध्ये बदल करायचा आहे आणि तो उतारा ह्या ठिकाणी लिहायचा आहे. पुढे जाऊया. पुढील विरामचिन्हे ओळखून त्याचे नाव लिही व तसेच ते विरामचिन्ह वापरून एक वाक्य लिही. ह्या ठिकाणी आपल्याला पहिलं जे विरामचिन्ह दिलेलं आहे ते आहे उद्गारवाचक चिन्ह. कोणतं आहे हे? या विरामचिन्हाचं नाव आहे उद्गारवाचक चिन्ह. त्याला आपण उद्गार चिन्ह असे म्हणतो. आता हे चिन्हाचं नाव लिहून पुन्हा आपल्याला काय करायचंय, याचं वाक्य लिहायचंय. आपण अरे रे वाईट झाले ह्या पद्धतीचं वाक्य आपण ह्या ठिकाणी लिहू शकतो. आता पुढे बघा, ह्या ठिकाणी एक चिन्ह दिलेलं आहे. ह्या चिन्हाचं नाव आहे संयोग चिन्ह. ह्या संयोग चिन्हापासून पहा वाक्य कसं तयार होईल. मी गावाला जाताना, आता ह्या ठिकाणी वाक्य संपलं. आपण ह्या ठिकाणी असा डॅश करून पुढे लिहू शकतो संयोग चिन्ह वापरून, पैसे विसरलो. आता जर पाहिलं तुम्ही संयोग चिन्हामध्ये पहा, प्रेम विवाह हा शब्द अशा पद्धतीने लिहिला जातो. त्याच पद्धतीने विद्यार्थी भांडार असेल, विद्यार्थी भांडार सुद्धा संयोग चिन्ह वापरून हा असा लिहिला जातो. त्यानंतर नववा प्रश्न आहे, दिलेल्या सूचनेप्रमाणे उत्तरे लिही. यासाठी आपल्याला 5 प्रश्न आहे. पहिला प्रश्न आहे 2 मार्काला, अन्न वाया जाऊ नये म्हणून पुढील प्रसंगी योजता येईल असा प्रत्येकी एक उपाय लिहा. आता लग्न समारंभामध्ये अन्न वाया जाऊ नये म्हणून तुम्ही तुमचा कोणता उपाय योजता तो ह्या ठिकाणी लिहायचा. समजा माझ्या मते मी काय सांगेल की कमी अन्नपदार्थ ठेवणे. जर आपण कमी अन्नपदार्थ ठेवले तर लोक काय करतील, त्यांच्या प्लेटमध्ये कमी वाढून घेतील. आता तुम्हाला जे योग्य उत्तर योग्य वाटतं ते लिहा. सहलीसाठी अन्नपदार्थ वाया जाऊ नये म्हणून आपण काय करणार की मोजकेच अन्न सोबत घेणे, हे सुद्धा आपण या ठिकाणी लिहू शकतो. आता ह्या ठिकाणी उपयोगात्मक प्रश्न आलेला आहे, तो आहे वसंत ऋतू. म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे की या ठिकाणी निबंध लिहायचा आहे, तो पण किती मार्काला आहे लक्षात घ्या, 3 मार्काला आहे आणि तो दिला आहे वसंत ऋतू. आता वसंत ऋतूचा निबंध लिहित असताना आपण कशा प्रकारे लिहू शकतो? आता माझ्या मते मी असं लिहू शकतो की हिवाळ्याची थंडी संपली की वसंत ऋतू येतो. आता हा निबंध लिहित असताना वसंत ऋतूमध्ये काय काय होतं या ठिकाणी आपल्याला लिहिणं अपेक्षित आहे. आता बघा, तुम्ही लिहू शकता की वसंत ऋतू हा चांगला ऋतू समजला जातो. या ऋतूचं वैशिष्ट्य थंडी जास्त लागत नाही आणि ऊनसुद्धा जास्त लागत नाही. आणखीन काय काय बदल होतात ह्या ऋतूमध्ये पहा, वातावरण प्रसन्न असतं, दिवसभर मस्त वारा वाहत असतो, त्यामुळेच याला काय म्हणतात, ऋतूंचा राजासुद्धा म्हणलं जातं. आता ज्यावेळेस असा निबंध दिला जातो तेव्हा त्या ऋतूमध्ये कोणकोणते सण येतात त्या सणांचाही उल्लेख आपल्याला ह्या ठिकाणी करणं आवश्यक आहे. तसेच निसर्गामध्ये काय बदल होतो तो सुद्धा काय करायचा आपल्याला ह्या ठिकाणी लिहायचा. पुढे जाऊया. शालेय परिसराची स्वच्छता ह्याबद्दल तुला काय वाटते ते लिही. 5 मार्काला प्रश्न आहे मित्रांनो. आता शालेय परिसराची स्वच्छता का ठेवावी त्याचं कारण, शालेय परिसराची स्वच्छता ठेवल्यामुळे कोणकोणते बदल होऊ शकतात, शाळेमध्ये कशा प्रकारचं वातावरण होऊ शकतं हे तुम्ही या ठिकाणी महत्त्व करा. परिसर स्वच्छतेचे महत्त्व या ठिकाणी तुम्ही लिहू शकता. तसेच आत्ताच आपण जो उपक्रम पाहिला माझी शाळा स्वच्छ शाळा, ह्या उपक्रमासंदर्भात सुद्धा तुम्ही या ठिकाणी माहिती लिहू शकता. आता तुम्हाला परीक्षेला कशा प्रकारची पुरवणी येते किंवा कशा प्रकारचं पेजेस येतं त्याच्यावर डिपेंड आहे. आता जर तुम्हाला स्वतः लेखी प्रश्नपत्रिका दिली आणि तुम्हाला आखीव कागद देण्यात आले, त्यानंतर जर तुम्हाला दिलं तर तुम्ही ह्या ठिकाणी पहा 5 मार्काला प्रश्न आहे, कमीत कमी 10 ओळी तरी ह्या ठिकाणी आपल्याला 5 मार्कासाठी अपेक्षित आहेत. शेवटचा प्रश्न पहा, खाली दिलेल्या मुद्द्याच्या आधारे गोष्ट तयार करून लिहा व गोष्टीला योग्य शीर्षक द्या. या ठिकाणी आपल्याला काय तयार करायचं आहे, गोष्ट. आता ज्यावेळेस आपण गोष्ट तयार करतो, ही गोष्ट तयार करत असताना या ठिकाणी शीर्षक खूप महत्त्वाचं आहे. शीर्षकाला या ठिकाणी 1 गुण देण्यात येतो. त्यानंतर ह्या ठिकाणी आपण जी गोष्ट लिहिणार आहोत ह्या गोष्टीचा क्रम, तुम्ही कशा पद्धतीने गोष्टी लिहिता त्याचा पहा. आता या ठिकाणी त्यांनी आपल्याला छोटे मुद्दे दिलेले आहेत आणि या मुद्द्याच्या आधारे गोष्ट तयार करते की दोघे मित्र, त्या दोघा मित्रांचे नाव लिहा, त्यांच्या गावाचे नाव लिहिले तरी चालेल. त्यानंतर पहा ते कुठे जाण्याचे ठरवतात, टेकडीवर फिरायला जाण्याचे ठरवतात, त्या टेकडीचं नाव लिहा, टेकडी संदर्भात थोडीशी माहिती लिहा. त्यानंतर अचानक त्या ठिकाणी कोणतं संकट आलं, समजा साप आला, एकाने साप पाहिला, दुसरा साप पाहून घाबरला, त्याला घाम फुटला, तो रडायला लागला. दुसऱ्याने त्याला सांगितलं की रडू नको, शांत उभा राहा, तो साप तुझ्या बाजूने निघून जाईल, फक्त हालचाल करू नको. त्याची ही युक्ती दुसऱ्याने वापरली, तो साप बाजूने निघून गेला आणि त्यांनी संकटावर मात केली. दोघंही सुखरूप घरी आले आणि त्यांची मैत्री कशी झाली या प्रसंगामुळं दृढ झाली. त्यानंतर ह्या गोष्टीतून कोणता बोध घ्यायचा ते सुद्धा गोष्ट तयार करताना आपल्याला आलं पाहिजे. ह्या सगळ्याला मिळून 5 मार्क आहे. त्यानंतर गोष्ट लिहित असताना विरामचिन्ह, तुम्ही शब्द शुद्ध लिहिलेत की अशुद्ध लिहिलेत, त्या शुद्ध शब्दांचाही विचार ह्या ठिकाणी केला जातो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.